जिजाऊ जन्मोत्सवाला मुख्यमंत्र्यांनी शासकीय पूजा करावी. सिंदखेड राजा येथे जिजाऊंचे राष्ट्रीय स्मारक करा. वेरूळ महोत्सवाच्या धर्तीवर जिजाऊ महोत्सव साजरा करावा. सर्वपक्षीय नेत्यांचे जिजाऊंच्या राजवाड्यावर धरणे आंदोलन. येत्या 12 जानेवारी रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात मा जिजाऊंचा जन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे. या जन्मोत्सव सोहळ्याला राज्यभरातील लाखो जिजाऊ भक्त सिंदखेड राजा नगरी दाखल होत असतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून करण्यात येणाऱ्या मागण्या या शासन दरबारी प्रलंबित आहेत. जिजाऊंच्या सिंदखेड राजा शहराचा विकास आराखडा असो किंवा मग मुख्यमंत्र्यांनी जिजाऊंच्या जन्मस्थळी येऊन जयंती दिनी शासकीय पूजा करण्याची मागणी असो, यासह अनेक मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्याने आज नववर्षाच्या सुरुवातीनिमित्त सिंदखेड राजा तालुक्यात सर्वपक्षीय नेत्यांनी आज मा जिजाऊंच्या जन्मस्थळावर धरणे आंदोलन केले आहे. जिजाऊंच्या जन्मगावचा विकास करा. मुख्यमंत्र्यांनी जिजाऊंच्या जयंतीदिनी शासकीय पूजा करावी. त्याचबरोबर वेरूळ महोत्सवाच्या धर्तीवर जिजाऊ महोत्सव शासनाने साजरा करावा, या मागण्या घेऊन हे आंदोलन आज करण्यात आले आहे.
12 जानेवारी ही राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची जयंती. मासाहेबांच्या जयंती दिनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सहपत्नीक सिंदखेड राजा येथे येऊन शासकीय महापूजा करावी अशी आमची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. ती मागणी शासनाने मंजूर करावी यासाठी आजचं हे धरणे आंदोलन त्या ठिकाणी होत आहे. यासोबतच जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थान हे राष्ट्रीय स्मारक म्हणून त्या ठिकाणी घोषित व्हावं. 12 जानेवारीला संपूर्ण राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी जयंतीच्या निमित्ताने आणि 404.27 कोटीचा जो विकास आराखडा केंद्र राज्य आणि राज्य पुरातत्व विभागाने तयार केलेला आहे, नगरपालिकेने तयार केलेला आहे, तो 12 जानेवारीच्या दिवशी त्या ठिकाणी मंजूर करावं अशा प्रकारच्या आमच्या ज्या मागण्या आहेत आणि बाकीच्या अनेक मागण्या त्या ठिकाणी आहेत. सविस्तर निवेदन सर्व मुख्यमंत्र्यांसह आमदारांपर्यंत सर्व निवेदन त्या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि निश्चित मला खात्री आहे का मुख्यमंत्री महोदय याची दखल घेतील.